हे लगा उकडा लागले लय.
वय वय ना का?
उकडाले खूप.
अरे जरा गाडी चालू करून सायलेन्सरची माग सांगती.
तू थांब की.
निवांत बसलाय.
मग काय ना
चला पार्टी करायला तुझा पार्टी केली नाही.
चला रे चैत्यात फॅन पार्टी करूया.
काय त्या?
बोकाड रे बुरटे बोकाड.
बोकडा कापले आमचा फादर देऊ गेल माझा.
बरं, माझं- आमच्याकडे मग पार्टी करायला पैसे नाही.
माझ्याकडे काय आयडिया?
काय
आयडिया? अण्णाच्या ह्याच्यात जाऊया. चेडो.
एक नंबर आयडिया.
एक नंबर आयडिया.
आईच्या गावात माझे घरी कोणी नेले. आता मी काय करू? माझ्या कबड्डी नेलं कुणी. आता जाऊती आणि गाबडीने माझ्या नेलं.
अमुक डुमुक अमाल डुमाल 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 अमुक डुमुक अमाल डुमाल. अमुक डुमुक अमुक डुमुक अमुक डुमुक अमुक डुमुक अमाल डुमाल.
आज रातच्याला मस्तपैकी काम झणझणीत कापूया, खाऊया आज रात्री.
वय वय.
मी मसाला आणतो.
काय आणणार आहेस?
मी भूगोल आणतो.
मेन रडवे कांदा लिंबू आणतो.
मग मी काय आणू?
तू भाकऱ्या आणि भाकऱ्या सगळ्या.
भाकरी संपल्या.
मग तू येऊ नकोस.
हा, चपाती आहे, चपाती.
मी मी ऐकतं येतो मग.
हा हा मी नुसतं खाई येतो. हा नाही बुरटे सगळ्यांसाठी मसाला भात.
हा, हा, मसाला भात आणायचा काय? कुठली दालचीन बिलचीन?
आणि पांढऱ्या यांची भिंत.
भावानं शिजले मटण, नुसती चटणी टाकली की झालं.
बरोबर यशा बुरटे चटणी काढ.
ए बुरट्या, मी नाही, तू आणणार होता चटणी.
अरे विसरली चटणी, आता आणाय पाहिजे.
मस्ती करून चावलं लवकर घेऊन जावा.
बर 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 जातो जातो.
ए सच्चा, त्या रस्त्याने तुम्ही निघाला, त्या रस्त्याने एकदा आमचं म्हातारं निघालो होतो आणि मागणं भूत आला आणि आमच्या म्हाताऱ्याच काच निशाण धरलं.
काय?
पाय धरला, पाय बुरट्या.
हा अरे चैत्या बुरटे मला बॅग आलेले, मी नाही जाणार चटणी आणायला.
मर्दा जाऊन देईल त्यो.
ए, जावा जावा, मी नाही जावा.
हे हर्षद चल माझा.
मला वाटतंय.
बर बर चल चल.
जावा लवकर.
अरे चल पडशील बुरट्या.
रस्ता आहे.
ए बाबा, वाटतंय म्हणलं.
अरे
अरे
हे बुलटे किती वर्ष झाले गेल्यात का कवा येतात?
एक तास झालं गेल्यात.
लागाच्यानो असं वागतात बघ.
आधी आली
गावात
भूत काय तर भूत असली म्हातारा झाला असलं.
अण्णा तुझ्या आ- आईच्या गावात तुझ अण्णा तुझ्या आईचा टन्ना कडे भिलू कसलू
काय रे?
भिलू कसलू.
अण्णाला आ
बरं एवढी रात चुक चाललाय?
काय नाही, रा रानात पेस्ट केल्या, च- चटणी सगळ्या घरला आणायला चालूया.
हा मग बोकडाचा दणका आहे म्हणा.
नाही नाही, तुमच्याच कोंबड्या कापून चार चार कोंबड्या कापून पेस्ट केल्या.
हा
अन आपलं तुमच्या रानात पेस्ट केल्या हो, तुमच्या रानात पेस्ट केल्या.
तुमच्या रानात केल्या.
बरं, जावा जावा.
हा बरोबर. अण्णा तुम्हाला भूत भूताला भेट नाही नव्ह का?
नाही नाही मी नाही भूताळ भेट. आमच्या रानात असंच एकदा भूत आलतो.
हा.
त्या भूतावर मी पण आहे खोबरेल त्याला लावून हातपाय बनून त्याच्या ढुंगणावर चढलेलो.
आई गो,
हा.
तुम्ही दर्शन
दहशत हो दहशत. काय अण्णा,
हा पुण्य आहे दहशत आहे.
या या रोड
वा वा.
नादाला काय ना आपल्या.
अण्णा या- या रोडला भूत बीत नाही का?
नाही नाही, जावा जावा.
हा बर बर जातो.
जावा.
हा हा.
सच्चा तिथं काय बघायला वाटायलंय.
हे का बस बघते, मला भ्या वाटते. अरे देवा, हे कोण आले आईच्या गावात? उगाच मग लांबडे पे.